नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नेहमीप्रमाणे शहरातील कानाकोपऱ्यातून बौद्ध उपासक, उपासिका, बहुजन बांधवांनी एकत्रित येत बाबासाहेबांच्या अर्धाकृती पुतळ्याला माल्यार्पण करत अभिवादन केले. यावेळी सायंकाळच्या सुमारास शहरातील विविध प्रभागातून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी एकच साहेब बाबासाहेब यांच्या घोषणेने वरोरा नगरी दुमदुमून गेली होती. महिलांनी, तरुणांनी लेझिम डीजेच्या तालावर एकच ठेका घेत रॅलीत रंगत भरली होती. रॅलीचे शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत बुद्धवंदनेने समारोप करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद पेटकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत म्हटले की सदर भीमजयंती उत्सव समारोह हा विविध कार्यक्रम घेत आम्ही 3 दिवस साजरा करतोय. देशातील प्रस्थापित व्यवस्था संविधानावर वारंवार आघात करत आहे, तेव्हा आता सजग जनतेने येणाऱ्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावून संविधानाला नख लावू पाहणाऱ्या व्यवस्थेला हद्दपार करावे असे आवाहन केले. तसेच विद्यार्थ्यांनी फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करावे असे म्हटले. याप्रसंगी समितीचे प्रकाश गायकवाड, रेखा तेलतुंबडे, मनोज बनकर तसेच शेकडो बहुजन बांधव यावेळी उपस्थित होते.